रास पाहिजे का धन पाहिजे?
धन पाहिजे.
रास.
रास पाहिजे म्हणायचं बापू. धन पाहिजे.
रास पाहिजे का धन? हा. आता हात लावा इकडे तुम्ही. हात लावा तुम्ही. रास बघितली का? हात लावा रास. रास बघितली का? कोणाची बघितली? लक्ष्मी. रास बघितली का? कोणाची बघितली? लक्ष्मी. थांबा. वजं उतरलं का?
उतरलं.
कारण केलं का? केलं. कोणाचं उतरलं? लक्ष्मी.
लक्ष्मी.
हळू का जड? हळू.
हळू.
वजं उतरलं का?
उतरलं.
बोला लक्ष्मी आईचं.
चांग भले.
वजं उतरलं का? ते कारण केलं का? वजं उतरलं का? कोणाचं उतरलं? लक्ष्मी आईचं उतरलं. हळू का जड? हळू. वजं उतरलं का? बोला लक्ष्मी आईचं चांग भले.
तिला सांगा तुम्ही तीन चार दिवस बोलताय.
वजं उतरलं का?
त्यांना काय माहित, त्यांनी सांगितल्याशिवाय आपल्याला नसतं.
कारण केलं का? कोणाचं उतरलं? लक्ष्मी. हळू का जड? हळू.
त्यांच्या
बोला लक्ष्मी आईचं.
चांग भले.
कोणाचं उतरलं? लक्ष्मी. हळू का जड? हळू. वजं उतरलं का? उतरलं. बोला लक्ष्मी आईचं.
चांग भले.
आता हे नारळ मी काढला की तुमचा उजवा त्याच्यावर झाकायचा. द्या उजवा त्याच्यावर झाकायचा. हा, झाका तुमचा उजवा, झाका तुमचा, झाका तुमचा. हवा जाऊ द्यायची नाही. मोठ्यानं नाव घ्यायची आणि मग सोडायचं तसं काढायचं.
<laughs>
सोडायचंच नाही तसं, काढायचंच नाही तसं.
हातच निघत नसल, हातच निघत नाही मला.
असा उखाणा घ्यायचा मोठा.
आता बघा वरण सुरुवात.
कोल्हापूरवर गेला पाहिजे.
होय. काय काय आलं पाहिजे कसं कसं हा, तिकडं.
उषा.
लक्ष्मीच्या हातात सोन्याचे तुडं, केशवरच्या नागेचे असले देवाच्या पुढे.
झालं होय. नीती म्हणला काय?
आरती झाली, आरती झाली, जागेला खेळतो.
चांगलं मोठ्याने घ्या, ह्यात आलं पाहिजे.
टाकायचं.
जवळ आहे की मग.
हा, आता हा.
जेजुरीत खंडोबा, तुळजापूरमध्ये भवानी, कृष्णरावांचं नाव घेते आहे मी त्यांच्या अर्धांगिनी.
बोला लक्ष्मी आईचं.
चांग भले.
आता आज्याचं नातूचं चांगलं जमतंय, चांगलं सारखं चांगलंच गाजवलं त्याला आता आजा नात.
ए सुरखा, पाया पड त्यांच्या.
रात्रीचा.
चांग भले. आता माप बोलून आतमध्ये जायचंय. हा, या तुम्ही पुढं या.
बापू दाद्या बरोबर शिकतोय आता.
हा, तुम्ही म्हणा का अडवलंय? लक्ष्मी अडवली म्हणायचं.
लक्ष्मी अडवली.
हा.
उषा.
हा.
हमला पर्वतची राशी ऋषभचं नाव घेते आज शहराला.
हा, इकडे दोघ जण थांबा. कर सुरुवात. मोठं घ्या की चांगलं लांबलंच आहे. हा. त्याला उशीर व्हायला लागला, ह्यांना वज व्हायला लागले.
हा उर.
मी होते माळ्यात, चंद्र दिसतो तळ्यात, कृष्णरावांचं नावाचं मंगळसूत्र घालते मी गळ्यात.
मस्त, ओके. हा. आता काय करायचं, उजव्या पायानं तुमच्या माप वळलायचं, उजव्या पायानं, आणि मग आतमध्ये यायचं.
दक्षिणा दिला नाही.
हा, तर राहिले त्यांची अडवणी द्या. हा, अडवणी द्या त्यांची. हा, द्या द्या.
10-20 रुपये द्या.
नाही नाही नाही, 10-20 नाही, तेवढंच लागतंय. घ्या, हातात द्या. हा, उजवा पाय घ्या, उजव्या पायानं माप वळला.
जावं.
बोला लक्ष्मी आईचं चांग भले, बोल कोल्हापूरवालीचं चांग भले. तिथं ठेवा देवा रे. हा, चला लावा काकणाला हात लावा. या 5-7 जणी हात लावा. चला.
याला पटापट अवकाशात माग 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 जरी गेलं तर घ्यावंच लागणार आहे तुम्हाला.
घ्या अजून या, या. या की. खवळल की आता पाऊस होता काल, त्याच्यामुळे देव नाही आला काल. हा, घ्या नाव, चला. हा, मोठ्याने घ्यायची.
येत असली तर घ्या, तसं काय नाही.
हे का असंच इकडून असंच ओळीनं. हा.
सासूपासून.
कलकत्ती सुपारी किल्ला रायवडा परस्त करते थोडा, पण उतरू वायदाचा माझा जन्माचा जोडा.
क्या बात आहे, मस्त. हा हा.
सोन्याचे उतरण, चांदीचं झाकण, चंद्रकांतचं नाव घेऊन सोडते लक्ष्मीचं काकण.
थोडा मोठा.
चला घ्या की, असायचं काय. हा.
इसरले झाले का?
ज्याने हात लावला नाही त्यांना डबल नाव आहे ते.
साड्या आणल्या पैठणच्या घड्या, पैठण नेसते जोगदार तोळे केला 80 भार पान तोळ्या गुप्ते तार वजर टिकेला गोंड्या चार वाकडी नट्टी काठा आपण जाऊ बंगल देशा, बंगल देशाला पडली गादी सेत्रंजीला उडी. 20 रुपये देते इच्छाराला छोटा मांडा वैल्या सुताराला, वैल्या सुतार फार कारागिरी, त्याला आणा बाळापूरचं मोती, मोती घेते पारकून, आडवं लागतं कल्याणचं कारकून. फुलं जुबं केली कुडकार नाही जागा माया नाही जाळी जाते सोनाळाच्या आळी, सोनाळाच्या आळी घेतली चंद्रकाळा नेसण्याची खुबी, मोटर करा उभी, मोटर बसायची घाई. कोपरगाव आलं की नाही, कोपरगावात ह्या केला 1000 रुपये खर्च आला, 1000 रुपये गेले कुठे गेले कालेगावच्या पेट. विरुद्ध मासळ्याने भरली बोट, बोटद्या सोनार कसं बोटद्या सोनार घडते चांदीचं पाट, बांधास पाटला घेऊ हळदी कुंकाचा.
वा वा वा, टाळ्या वाजवा.
कोंढरा बघा लांब
हा हा, चला. हा. थांबा थांबा. हा, ए ऐकू द्या. हा, फिरशे कोणीच ऐकलं नाही. हा.
वाशिमच्या आईच्या मंदिराला सोन्याचा कळस, योगेशरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा, पटलं बाबा, आळस नाही म्हणलं. जे घेत नाही त्याला आळस. हा हा. म्हणा काय तर त्यांनी ह्यांनी काहीतरी. हा.
खनखन कुदळी मनमन माती, सारेवल्या भीती चितरलं खांब, आत्याबाईच्या पोटी जलमलं राम राम, काय म्हणू नाव काय घेऊ, कांडून कुटून पंचम पंचमीची लाही, पोळा आला गाही, पोळ्याची चित्र माळाची पित्र, माळाला घालते डाळ, घाटाला घालते माळ, माळाला देते गाठी, शिलांगणानं केली दाटी, शिलांगणाचं सोनं दिवाळीनं केलं देणं, दिवाळीची पंती सकरात आली निंती, सकरातीची सुगड पुणेवाली दुगड, पुनवची लोंबी शिमगा खेळतो झोंबी, शिमगा दलाल पाडवा गुलाल, पाडव्याची गुढी आकितीनं ठोकली उडी, आकितीचा काढते गरा, दत्तात्रय कवितेचं नाव घेते जरा दमदार.
वा वा वा. सोडा आता, सोडा. लक्ष्मी आईचं चांग भले.